Good morning everyone. Today we are going to tell about something informations. Word denoting the cries of animal. Word denoting the cries of animal. प्राण्यांचे आवाज. ॲसेस ब्रे, ॲसेस ब्रे. मराठीत त्याचे समोर अर्थसुद्धा दिलेले आहेत. Calves bleat, calves bleat. Crow croaks, crow croaks. त्यानंतर goats bleats, goat bleats. Crickets chirp, cricket chirp and frog croak, frog croak. Asses bray. Firstly, asses bray, calves bleat, calves bleats, then cocks crow, then goats bleat, goats bleat, cricket chirp, cricket chirp, frog croak, frog croak. Asses means गाढव ओरडतात, काल्स मीन्स वासरे हंबरतात, ब्लीट करतात, कॉक्स मीन्स कावळे हे कावकाव करतात, गोट्स ज्या काही आहेत त्या ब्लीट्स करतात, बेबे करतात. त्यानंतर क्रिकेट्स हे चर्प म्हणजे रातकिडे हे किरकिर करतात आणि जे काही फ्रॉक्स आहेत हे बेंडके डराव डराव करतात. Asses bray, calves bleat, cocks crow, goat bleats, then lamb bleat. 8 नंबरचं लॅम्ब काय करतात? ब्लीट्स करतात. पिजन जे काही आहे ते कू करतात. स्वॅन्स जे काही आहेत क्राय करतात. रॅव्हन्स क्रोक करतात. ॲपेज गिबरिंग करतात, मीन्स गिबर्स करतात. त्यानंतर स्पॅरो चर्प करतात. बल्स बिलोज करतात. मंकीज गिबर करतात. लॅम्स ब्लीट म्हणजेच मेंढी जी काही आहे ती बेबे करते. पिजन्स हे कू म्हणजे कबूतर जे काही आहे ते घुगू करते. त्यानंतर स्वॅन्स मीन्स क्राय करते, म्हणजे हंस पक्षी जे काही आहे ते पक्षी ओरडतात. त्यानंतर रॅव्हन्स हे क्रोक म्हणजे कारकोच नावाचा जो काही पक्षी आहे तो कावकाव करतो. ॲपस गिबर हे माकडे असतात, ते वटवट करतात. त्यानंतर स्पॅरोज हे चर्प, चिमण्या ज्या काही आहेत ते चिवचिव करतात. बल्स हे बिलोज मीन्स बैल जे काही आहेत ते हंबरतात आणि मंकीज जे काही आहे हे गिबर काय करतात? गिबरस करतात. ॲपेज आणि मंकीज हे काय करतात? गिबरिंग म्हणजे गिबर्स करतात. Lambs bleat, pigeon coo, swan cry, ravens croak, apes gibber, sparrow chirp. त्यानंतर बर्ड हे ट्विटर मीन्स चिवचिव करतात. बर्ड हे काय करतात? ट्विटर करतात. याचा अर्थ ते चिवचिव करतात. पिग हे ग्रंट करतात. पिग हे ग्रंट करतात मीन्स डुक्कर हे रेंगतात. त्यानंतर लार्क्स जे काही आहे, चंडोल पक्षी असतो, तो सिंग करतो. लार्क्स हा चंडोल पक्षी सिंग करतो. हेन्स कॅकल मीन्स जे काही कोंबडी आहे ती कलकल करते. हेन्स कॅकल, जी काही कोंबडी असते ती कलकल करते. बियर्स ग्रोल्स करतात. अस्वले जे काही असतात ती गुरगुरतात. काय करतात? ती गुरगुरतात. Bears growl. Cattle low, गुरे जे काही आहेत ते हंबरतात.
ईगल जी काही आहे ते स्क्रीम, गरुड पक्षी हे किंचाळतात आणि एलिफंट हा ट्रम्पेट करतो. बघा, bird twitter, bird twitter, pig grunt, pig grunt, lark sing, lark sing, hens cackle, hens cackle, bears growls, bears growls, cattle low, cattle low, eagle scream, eagle scream, elephant trumpet, elephant trumpet means bird twitter, pig grunt, lark sing. Then next, fox हा बार्क करतो. फॉक्स हा काय करतो? बार्क करतो. कॅमल हा ट्रम्पेट करतो. कॅमल काय करतो? ट्रम्पेट. सरपंट्स म्हणजे जे काही सरपंट प्राणी असतात किंवा साप असतो, हे काय करतात? हिस करतात. काय करतात? हिस करतात. सिप्स काय करतात? ब्लीट करतात. सिप्स हे ब्लीट करतात. त्यानंतर डक क्वॅक, डक हे क्वॅक करतात. माईस हे स्क्विक करतात, स्क्विक. त्यानंतर जे काही आऊल आहे, तिथं आऊल पाहिजे होतं बघा, OWL, owl ह्या हुट करतात. त्यानंतर टायगर हे ग्रोल्स करतात. टायगर हे काय करतात? ग्रोल्स करतात. बघा, फॉक्स बार्क, कोल्हे भुंकतात. कॅमल ट्रम्पेट, उंट जे काही आहे ते चित्कारतात. उंट जे काही आहेत, कॅमल ट्रम्पेट, उंट चित्कारतात. सरपंट हे हिस, साप हिस हिस करतो. त्यानंतर जे काही सीप आहे ते ब्लीट करतात. त्यानंतर डक हे क्वॅक म्हणजे बदक हे कलकल करतात. माईस स्क्विक, उंदरे जी काही असतात ती चिची करतात आणि आऊल जी काही आहे ती हुट या प्रकारचे आवाज काढते आणि टायगर जो काही आहे हा ग्रोल्स म्हणजे डरकाळी, वाघ हे डरकाळी फोडतात. त्यानंतर 34 नंबर, पिकॉक स्क्रीम करतात. पिकॉक काय करतात? स्क्रीम करतात. 35 नंबर, पॅरेट्स हे टॉक करतात. पॅरेट्स हे टॉक करतात. त्यानंतर व्हल्चर्स मीन्स गिधाड हे स्क्रीम करतात. त्यानंतर डॉग हे बार्क करतात. हॉर्स हे नी करतात. बी हे हम. त्यानंतर काईट हे स्क्रीम करतात. लॉयन्स हे रोयर करतात आणि हायनॅस हे लाफ करतात. बघा, पिकॉक स्क्रीम, मोर किंचाळतात. पॅरट टॉक्स, पोपट बोलतात. व्हल्चर स्क्रीम, गिधाड गुत्कारतात. त्यानंतर डॉग्स बार्क, कुत्री भुंकतात. हॉर्स नी, घोडे खिळखिळतात. त्यानंतर बी हम, मधमाशा भनभन करतात. काईट स्क्रीम, रातकिडी किरकिर करतात आणि लॉयन रोयर, सिंह गर्जना करतात आणि हायनास लाफ, जो काही तरस असतो तो खिळखिळतात. तरससुद्धा काय करतो? खिळखिळतात. Peacock scream, parrot talk, vulture scream, dog bark, horse neigh, bee hum, kite scream, lion roar आणि हायनास लाफ.
या पद्धतीने पक्ष्यांचे आवाज आपणास सांगता येईल. डॉग बार्क, कुत्री भुंकतात. हॉर्स नी, घोडे खिळखिळतात. बी हम, मधमाशा भणभणतात. काईट स्क्रीम, रातकिडी जी काही आहेत ती किरकिर करतात. लॉयन्स रोयर, सिंह जो काही आहे हा गर्जना करतात. आणि हायनास हे लाफ म्हणजे तरस जे काही आहे ते खिळखिळतात. आणि काऊज ज्या काही आहेत तर त्या लो, गायी हंबरतात. विद्यार्थी मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण काय करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे.